नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. जसं की आपण ठरवलं होतं क्वेश्चन अँड आन्सरचा व्लॉग करूया, कारण की खूप आपले नवीन नवीन सबस्क्रायबर नव्याने जोडले गेलेले आहेत आपल्या या चॅनलवरती आणि त्यांना खूप सारे प्रश्न आहेत. तर म्हटलं की चला या निमित्ताने आपण पुन्हा एकदा क्वेश्चन अँड आन्सरचा व्हिडिओ करूया, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरंही मिळतील आणि जे नवीन आले त्यांनाही आपल्या फॅमिलीबद्दल थोडीशी माहिती मिळेल. तर प्रश्न पहिला आहे प्रज्ञा यांचा. ते बोलतात की हाय ताई, तू मुलींचं स्टडी कसं घेतेस? तर शर्वरी आता 7 वर्षांची झाली. ऑनेस्टली स्पीकिंग आतापर्यंत तिला इतका जास्त अभ्यास नव्हता किंवा रोज स्कूलमधून आलं की तिला खूप सारं असं की आली की बस अभ्यासाला, असं मी कधीच केलं नाही. मला असं वाटतं की मुलींचं खेळण्याचं वय आहे, मुली आहेत त्यामुळं तर अजून त्यांनी स्ट्रॉंग बनणं फार गरजेचं आहे. त्यामुळं मी त्या स्कूलला 8 वाजता जातात, घरी येईपर्यंत 3:30 होतात. त्यानंतरनं आठवड्यातून 2-3 ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत, स्विमिंग, ड्रॉइंग क्लास आणि त्याचबरोबर ती रविवारी थोडा वेळ मराठी शाळेला जाते. एवढ्या 3 ॲक्टिव्हिटी आहेत फक्त तिच्या आता सध्या, त्यामुळे जास्त ॲक्टिव्हिटीज पण नाहीत. त्यांना मी जेवढा वेळ मिळेल तेवढं बाहेर गार्डनमध्ये खेळायला घेऊन जाते किंवा आपल्या बॅकयार्डमध्ये पण ते खेळत असतात. घरात आल्यावरती पण ती चित्र वगैरे काढत असते, रंगवत असते. आणि श्रीमू तर काही अजून लहान आहे, त्यामुळं आत्तापर्यंत तिला जास्त काही असा अभ्यास नव्हता, परंतु आता ती ग्रुप 4ला गेलेली आहे शर्वरी, त्यामुळं आत्ता तिचा खऱ्या अर्थाने अभ्यास सुरू होईल. आता तिचं स्कूल सुरू झाल्यापासून आम्ही तिला थोडं थोडं पॅरेग्राफ लिहायला लावतो, वाचायला लावतो. याआधी पण तिला असं वाचायला थोडं थोडं म्हणजे येतं, त्यामुळं थोडं थोडं ती वाचायला आम्ही तिच्याकडून वाचनाची प्रॅक्टिस करून घेतो. त्याचबरोबर जेव्हा आम्ही वाचतो कधी कधी आमचं डच प्रोनाऊन्सिएशन चुकतं तेव्हा ती आम्हाला करेक्ट करते. तर तिला आम्ही लायब्ररी लावलेली आहे, तर तिथून स्टोरी बुक्स आणणं, जे तिला आवडतं ते आत्तापर्यंत गोष्टी चालू होत्या. तिला स्टोरी बुक रीड करायला आवडतात तर ते घेऊन यायचे लायब्ररीतून, मग आपण वाचन करून दाखवायचं. आणि मला वाटतं की मुलांचं हे वय खेळण्याचं आहे, त्यांना सतत आपण प्रत्येक वेळेला अभ्यास अभ्यास केला तर त्यांची अभ्यासाची आवड ही निघून जाते, मुलं कंटाळायला लागतात आणि नंतर ना अभ्यास नावाने चिडतात. त्यामुळं त्या त्या वयात त्या त्याच गोष्टी झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. परंतु आता तिचा अभ्यास सुरू झाला. आता आम्ही रोज जसं आपल्या वेळेस आपले आईवडील आपल्याला पॅरेग्राफ लिहायला लावायचे, कारण शुद्ध लेखन छान सुधारेल आणि एकदा हाताखालून गेलेला शब्द आपल्या छान परफेक्ट माइंडमध्ये राहतो. त्यामुळं आता तिला मी त्याप्रमाणे रोज एक पॅरेग्राफ लिहायला लावते. ऑलरेडी खूप कंटाळून आलेले असतात आणि ते पण लगेचच अभ्यास म्हटलं की कंटाळतात, पुन्हा अभ्यास करायचा का, त्यामुळं मग त्यांच्या त्यांच्या आलं की खायला प्यायला थोडं आवडीनुसार घालायचं. त्यानुसार मग थोडंसं की लाडीगुडी लावत की ते आता दीदी एवढंसं लिहा, एवढा एक छोटासा पॅरेग्राफ लिही, मग थोडंसं वाचन कर. मग आपण आपलं काम करताना ते लक्ष द्यायचं की वाचती तिला कुठला शब्द अडला किंवा तो मलाही माहीत नसेल तर मग गुगलवरती जाऊन ट्रान्सलेट करायचं. तर अशा प्रकारे अभ्यासाला सुरुवात झाली. आणि श्रीमूचं तर काही अजून श्रीमईचा अभ्यास अजून सुरू नाही आहे, ती अजून छोटी आहे, 4 वर्षांची आहे. तर आता तिचं फक्त गिरवायचं काम चालू आहे, तर तिचं बोट पकडून गिरवायची प्रॅक्टिस करत असते आणि तिला अजून कंटाळा फार येतो पेन्सिल पकडून गिरवायला, कारण बोट दुखतं म्हणते. तर असं हसत खेळत करून घेत असते. कधी कधी मग थोडं स्ट्रिक्ट पण व्हावं लागतं की ठीक आहे, नाही तर तुला आलीच पाहिजे पेन्सिल पकडायला, ए गिरो बी गिरो. तर अशा प्रकारे मी माझ्या मुलींचा अभ्यास घेते. तर प्रश्न दुसरा आहे अश्विनी यांचा. त्या बोलतात की तुम्ही इंडियामध्ये परत येणार नाहीत का? तर भारतीय आहोत, मी आधीही उत्तर दिले, भारतीय आहोत म्हटलं फिरून मायदेशी आपण येणारच, परंतु कधी येणार ते अजून माहीत नाही आणि जेव्हा खरं आमचं कन्फर्म होईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि इथे आम्ही घर घेतलं तर त्याचं एक रिझन होतं, कारण की दिवसेंदिवस घराच्या प्राईस इतक्या वाढत चाललेल्या आहेत आणि त्यामुळं रेंट पण आपल्याला भरणं फार दिवसेंदिवस रेंटचे पण रेट फार वाढत आहे. रेंट खूप खूप महाग झाले Netherlands मध्ये. एक तर इझिली घरं मिळत नाही आहेत आणि मिळालं तर त्याचे भाडं इतकं वाढले. आम्ही जेव्हा भाड्याच्या घरामध्ये राहत होतो तेव्हा आम्ही 900 युरो प्रति महिना द्यायचो. आता तेच भाडं 1700-1800 युरो झालेलं आहे. मग लोकांना असं वाटतं ना की अरे आपण एवढं भाडं देण्यापेक्षा स्वतःचं घर घेऊया, म्हणजे की EMI जाईल तेवढे पैसे आणि स्वतःची प्रॉपर्टी होऊन जाते. जरी इंडियाला जायचं झालं की तेव्हा ही प्रॉपर्टी विकता येते आणि आपल्या हातात चार पैसे असतात. तर येस, भारतीय आहोत, फिरून भारतामध्येच येणार आहोत. कधी येऊ ते तुम्हाला नक्की आम्ही सांगू. प्रश्न पुन्हा तिसरा प्रश्न आहे अश्विनी गुजर यांचा. त्या बोलतात की तू तुझी आणि तुझ्या कुटुंबाची काळजी कशी घेतेस सांग. तुझ्या मुली तू जे बनवतेस ते खातात, त्याचं कारण सांग. ऑनेस्टली स्पीकिंग आत्ताची आपली ही जे जनरेशन आहे आपल्या मुलांची, कुठलीच आई नसेल की जी म्हणत असेल माझं मूल काहीही तक्रार न करता छान 3 टाईम खातं. तर मुलांना जेवण भरवणं हा खूप मोठा टास्क झालेला आहे आई वडिलांसाठी. मुलांना काहीही द्या ते आवडत नाही. मुलांना त्यांच्या त्यांच्या थोडं थोडं कलेने घ्यावं लागतं. शर्वरी आणि आमची श्रीमई थोडंफार ते ऐकते, छान प्रकारे बसते, जेवते. शर्वूच्या बाबतीत तसं थोडं कठीण जातं आम्हाला तिला ह्या साऱ्या जेवणाच्या गोष्टी, भाज्या शिकवणं खायला किंवा ही ट्राय कर या गोष्टी अजूनही रडत पडत खाते, परंतु खाते. आत्ता आता तिला छान सवय लागली आहे. आणि जेव्हा मी त्यांना विचारत असते सकाळी शाळेत जातानाच विचारते की तुला आज संध्याकाळी काय खायचं आहे, ठीक आहे आज ही भाजी खा, मी उद्या तुझ्यासाठी तुझ्या आवडीचं छान बनवेल. तिला पनीर वगैरे आवडतं, पुऱ्या आवडतात. तर तिला आत्ता पुऱ्यांची सवय लावताना पण मी असं केलं होतं की ॲवोकाडोची पुरी करा, मग बीटरूटची आणि पालकाची. तर त्या रंगांवरून मी करायला लागले होते की आज मी तुला पिंक पुरी करते, उद्या ग्रीन करते, मग अशा प्रकारे व्हाईट पुरी करते, मग असं ओवा छान घालून मसाला पुरी करणं असेल, येलो पुरी करणं असेल, तर अशा प्रकारे ना रंगसंगतीवरून मग त्यांना छान छान ती आवड तिला निर्माण झाली पुऱ्यांमध्ये. आणि आता खाते. बाकीची कशी एखादी नवीन एखादी टेस्ट नाही आवडली भाजी तर तेव्हा नाही बोलते. कधी कधी तिला स्पायसी लागलं तर नाही बोलते, परंतु ट्राय करते आणि थोडंसं मुलांच्या कलेने पण घ्यावं लागतं.
कधी कधी त्यांना नाही आवडलं तर मग ठीक आहे, दुसरं त्यात एखादा पर्याय वरण देणं असेल. परंतु आत्ता तर मोस्टली आम्ही थोडंसं गोड बोलून वगैरे त्यांना खाऊ घालतो. आणि शाळेतून येताना सायकलवरती आपण बोलतो की मी आणि तिचे बाबा पण असं बोलत असतो की आज तुला माहिती आहे का आईने हे बनवले. मग ते एक उत्सुकता निर्माण होते जेवणाआधी. बऱ्याचदा स्वयंपाक करताना मी ती हाताशी घेत असते, तिला दाखवत असते की हे बघ मी असं असं काय काय बनवते, तू मला मदत करशील का? ते हाताखालून गेलं आणि मग त्याच्यामुळं मुलांना कळतं की अरे खरंच की याला खूप सारा वेळ द्यावा लागतो. आता शरूचं ते वय आहे की तिला या साऱ्या गोष्टी समजतात की अरे इथे इथे थोडा थोडा वेळ जातो, मग स्वयंपाक करणं ही एक टास्क आहे, आईचा वेळ जातो. मग त्याप्रमाणे थोडंसं लाडीगुडी लावत खायला घालणं किंवा मग बऱ्याचदा आईला आईचं शस्त्र काढावं लागतं, राग येतो आणि मग आई ओरडली की मग पटापट जातं. तर कधी कधी प्रेमाने आणि कधी कधी रागवून खायला घालते. तर मी पण तुमच्यातलीच एक आई आहे जिची मुलं तिला सतावतात खायला प्यायला घालायला. तर तेच आहे, घरोघरी मातीच्या चुली म्हणतात ना, ते अशा प्रकारे प्रत्येक घरोघरी आजकाल मुलांना खायला घालणं हा खूप मोठा टास्क आहे. तर चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. मंजुषा सपकाळ यांचा पुढचा प्रश्न आहे, त्या विचारत आहेत की आईच्या घराच्या बाजूला घर नाहीत का? तर आमचं माझ्या माहेरचं विचारत असाल तर खूप सारे घर आहेत, आमची इतकी सारी भावकी आहे, परंतु घर दाखवताना मी माझंच फक्त घर दाखवणार, कारण की आमचं घर इतके सारे झाडं वगैरे लावलेत त्याच्यामुळं जास्त असे दुसऱ्यांचे घरं दिसून येत नाहीत. परंतु इतकी मोठी वस्ती आहे, आम्ही गोसावी आहोत आणि आमचे सगळे भाऊ बंधू भावकी इतकी आहे की विचारू नका. त्यामुळं सगळ्यांची घरदारं घराला चिटकून आहेत, परंतु प्रत्येकाची प्रायव्हसी असते, प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या हिशोबाने. आपण उगाचच आपण ब्लॉग बनवतो तो उचलला कॅमेरा आणि त्यांच्यासमोर नेणं हे मला योग्य वाटत नाही, ते मी माझ्या घरातही करत नाही. त्यामुळं मी फक्त माझ्या घरातल्यांना ज्यांना ज्यांना आवडतं तेवढंच दाखवते आणि मी माझं फक्त घर दाखवलं. तर घरं भरपूर आहेत इतकी की आता दुसऱ्यांना घरं बांधायला जागा नाही, इतकी घरांची संख्या झालेली आहे. आणि पुण्यात तर काय, पुण्यात आमचं तर बिल्डिंगमध्ये, आमचं अपार्टमेंटमध्ये असल्यामुळे तर तसं काय सगळे घरं दारच शेजारी. आणि आता पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आहे let's cook यांचा, घर तुमचं आहे का स्वतःचं? तर हे हो, हे घर आम्ही 2017मध्ये घेतलं होतं विकत, कारण की तेच आपण इथे राहतो आणि उगाचच आपण रेंटला पैसे भरा आणि मग असं वाटलं होतं की ठीक आहे आपण एक स्वतःचं घर घेतलं तर कसं सतत आपल्याला हालायची गरज नसते, एक आपली एक वास्तू होऊन जाते. रेंटचं घर असेल तर काय प्रत्येक वेळेला जर ते दुसरं त्यांना रेंट हा म्हणजे काय प्रॉब्लेम झाला तर ते आपल्याला सोडा बोलतात, मग आपली लेकरं बाळं हे सगळं सामान उचला, परत दुसरीकडं घरं पहा फिरा, मग ही इथे आपली मित्रमैत्रिणी झालेले असतात, परत इथून दुसरीकडं जा दुसऱ्या एरियामध्ये, मग हे सगळी नको होतं हे धडपड. त्यामुळं मग आम्ही आमचं स्वतःचं घर घेतलं आणि 2017पासून या वास्तूमध्ये आम्ही राहत आहोत.
पुढचा प्रश्न आहे ट्रॅव्हल ब्लॉगर यांचा, तू तिथे काही शॉपिंगला गेलीस की डिटेल्समध्ये व्हिडिओ करत जा, विथ प्राईज सांगत जा, आजींना दाखवत जा व्हिडिओमध्ये. आणि क्वेश्चन असा काही नाही, बस एवढंच सांगायचं होतं. तर हो, मी जे यावेळेस खूप म्हणजे याच्या आधी पण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामुळं मला वाटतं की सतत तुम्हाला दाखवलं तर ते तुम्हाला आवडेल की नाही. आणि बऱ्याचदा आपण प्राईस कम्पॅरिझन करतो की अरे ही गोष्ट इथे एवढ्या एवढ्या गोष्ट प्राईजला मिळते आणि आपल्या भारतामध्ये याची किंमत बघा ना एवढीशीच आहे, आणि आपण असं ओघात बोलून जातो, आपलं इंटेन्शन तसं काही नसतं. परंतु मग ते एखाद्याला आवडतं की नाही माहीत नाही, कारण मग तुम्ही म्हणाल अरे तुम्ही तिथली करन्सीमध्ये जर इन्कम तुम्हाला मिळत असेल तर मग तुम्ही कशाला सांगता, असं होऊन जातं. त्यामुळे मी ते बहुतांशी टाळते. परंतु जेव्हा मी आठवडी बाजार वगैरे असतो तिथे जाते ना, तेव्हा मी डेफिनेटली दाखवण्याचा प्रयत्न करते. परंतु मी काही ठराविकच टाईम असतो आणि त्या टायमिंगमध्ये परत यायचं असतं, त्यामुळे बऱ्याचदा मी विसरून पण जाते. परंतु मी जेव्हा आठवडी बाजाराला वगैरे जात जाईल तेव्हा नक्की आता लक्षात ठेवेल आणि तुम्हाला प्राईस दाखवेल. आणि फक्त मी त्या प्राईस युरोमध्ये कितीला आहे तेवढंच दाखवेल, हे तुम्हाला रुपीजमध्ये सांगणार आहे की त्याची किती झाले काय. तर पुढचा प्रश्न घेऊया आपण. संगीता दाभोळकर यांचा पुढचा प्रश्न आहे, Netherlands मध्ये इंजिनिअरिंग जॉबसाठी काही स्कोप आहे का, ऑपॉर्च्युनिटी आहेत का? तर येस, इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग, परत IT असतात, त्या सगळ्यांना खूप स्कोप आहे इथे इंजिनिअरिंगला, खास करून इंजिनिअरिंग. जसं माझे मिस्टर कम्प्युटर इंजिनियर आहे, त्याचबरोबर मग बाकीचे जे ITवाले जे लोक आहेत इथे, त्या याच गोष्टींना जास्त स्कोप आहे. त्यामुळे डेफिनेटली तुम्ही जर इंजिनियर असाल, IT मध्ये काम करत असाल तर तुम्हाला इथे छान अपॉर्च्युनिटी मिळू शकते इथे Netherlands मध्ये येण्याची, किंवा Europe मध्ये कुठेही तुम्ही छान जॉबला येऊ शकता. शाफिया तांबोळी यांचा, तू कोणत्या शहरात राहते? हो, फार इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे, मला सतत विचारला जातो, तू कुठल्या शहरामध्ये राहते? तर मी अवथुरन या शहरामध्ये राहते. प्रोनाऊन्सिएशन करताना मी लिहिते, त्यामुळं मे बी बऱ्याचदा तुम्हाला कळत नसेल मी काय लिहिले ते. तर अवथुरन या सिटीमध्ये आम्ही राहतो. आधी आम्ही ॲम्स्टलविनमध्ये राहत होतो 2017पर्यंत, नंतर आम्ही हे घर इथे घेतलं, त्यामुळे आता आम्ही 2017पासून अवथुरन या शहरामध्ये राहत आहोत. तर पुढचा प्रश्न आहे भावना लोढा यांचा. त्यांचे खूप सारे प्रश्न आहेत. प्रश्न पहिला त्यांचा आहे की तुझं डाएट कसं आहे? तर माझं डाएट, मी फार फुडी आहे, मला सगळे पदार्थ खायला आवडतात. मला असं वाटतं आपल्या शरीरासाठी षडरस हे फार इम्पॉर्टंट आहे, त्यामुळं मी सगळे षडरस खाते. मला कारल्याची भाजी आवडते, मला स्पायसी खायला आवडतं, त्याचबरोबर मी सगळे पदार्थ खाते, फक्त जास्त करून मला स्वीट खायला आवडत नाही. मला असं क्रेविंग्स कधी होत नाही जास्त स्वीट वगैरे खाण्याचे. कधीतरी एखादा पदार्थ खाऊशी वाटला तर तो दिवाळीत वगैरे बनवतो तेव्हा, किंवा मग चॉकलेट वगैरे कधीतरी, नाहीतर मग बाकी मी खाण्याचे सगळ्या माझ्या वेळा पाळते. मला सकाळचा नाश्ता माझा 8:30 ते 9 या दरम्यानमध्येच असतो. आमचा सगळ्यांचा लंच हा दुपारी 12 ते 12:30च्याच दरम्यान होतो आणि आमचा डिनर हा संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान होतो, जास्तीत जास्त 7:30पर्यंत. 7:30 नंतर न कुणी काहीही खात नाही, त्यामुळं आम्ही आमचे असे व्यवस्थित वेळा पाळतो खाण्याच्या. जास्त मग भाजी, सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे खाते मी, छान बनवते, मी छान सुगरण आहे. त्याचबरोबर माझा नवरा पण खूप सुंदर सुंदर पदार्थ बनवतो, खाऊ घालतो, त्याच्यातही फार उत्साह असतो खायला घालायला. तब्येत कधी तुम्हाला वाटतं की माझी फारच लहान आहे, तर मला खूप वेळा माझे स्वतःचे रिलेटिव्ज म्हणतात की कधी गेलं की अगं तू अजूनही तशीच आहे का, सुधारली नाही का? परंतु माझे आई बाबा शेतकरी आहेत, त्यांनी त्यांच्या लहानपणापासून शेतीत त्यांचं राबलेलं शरीर आहे, त्यामुळं ते एकदम असे स्लिम आहे त्यांची तब्येत आणि मी त्यांच्यावरच गेली आहे, त्यामुळं मी सगळं खाऊन पिऊन छान सुखी आहे. त्याचबरोबर मी माझ्या स्वतःच्या शरीराला <clears throat> तेवढंच मी शरीराचं माझ्या काळजी घेते, कारण मी छान असेल तर माझं कुटुंब छान व्यवस्थित राहू शकतं. मी आजारी पडले तर त्यांना मग त्यांची पण सगळी हाल होतात खाण्यापिण्याचे झालं, किंवा आई आजारी असेल तर घरातलं वातावरण बदलतं. त्यामुळं मी शक्यतो माझ्या तब्येतीची छान काळजी घेते. मला योगा करायला आवडतो, मला एक्सरसाइज करायला प्रचंड आवडते. मी सायकलिंग करते, दिवसभर घरात फिरते, दिवसभर धावते. सकाळी 6ला उठल्यापासून रात्री 9:30-10पर्यंत चालू असते माझी धावपळ. मला दुपारी झोपायला नाही आवडत. त्यानंतर ना मग मस्त एकदा अंग टाकलं बेडवरती की कधी झोप लागते कळत नाही. तर तब्येत आपली जाड असो किंवा आपण लहान असो, तब्येतीने बारीक असू देत, आपण हेल्दी असणं गरजेचं आहे. आपलं शरीर सुदृढ असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळं जाड असणं किंवा बारीक असणं हे इम्पॉर्टंट नाही, तर आपण हेल्दी आहोत की नाही हे इम्पॉर्टंट आहे. प्रश्न दुसरा आहे त्यांचा की तुझं कामाचं नियोजन कसं करते? तर हो, इथे फार नियोजनबद्ध राहावं लागतं परदेशात, कारण की तुम्हाला सगळी कामं तुम्हालाच करायची आहेत, एकट्याने सगळं हाताळायचं असतं. त्यामुळं जेवढं नियोजनबद्ध राहाल तेवढं तुम्हाला करणं फार गरजेचं असतं. जेव्हा तुम्हाला उद्या माहिती आहे तुमचं बिझी असणार आहे संपूर्ण दिवस, तर त्या पूर्ण दिवसाचं उद्याचं नियोजन आजच करावं लागतं. काही अपॉइंटमेंट असतात किंवा खूप सारी धावपळ वगैरे असते. अशा वेळेला आपल्याला आजच सगळं नियोजन करून ठेवणं गरजेचं आहे की उद्या काय काय प्लॅन करायचं आहे, कसं कसं नियोजन करता येईल. जसं की ट्रिपला चाललो आहे तर उद्या सकाळी नाश्ता आणि लंचची तयारी करणं असेल, आल्यानंतर मग इथे जास्त रेस्टॉरंटचे आपल्याला बाहेर खाता येत नाही, कारण खूप महाग असतं. 4-5 लोक आपण बाहेर खाणार असेल तर इझिली आपल्याला 90-100 युरोच्या आसपास आपलं बिल होतं. त्यामुळे एवढ्या बिल देण्यापेक्षा त्यात आठवडाभराचं राशन पाणी येतं. त्यामुळं मग मी शक्यतो बाहेर खाणं जास्त करून टाळते. घरी आल्यानंतर ना मस्त पटकन 15 ते 20 मिनिटामध्ये काहीतरी करता येईल असं मी आधी नियोजन करून जाते किंवा आल्यानंतरनं पटकन अशा प्रकारचा मेन्यू निवडते. सॅटर्डे संडे जास्त करून आम्ही कामं आटपून ठेवतो दोघं, म्हणजे की आमची आठवडाभर जास्त धावपळ होणार नाही अशा प्रकारे. तर आठवड्याचं काय काय करायचं आहे, आठवड्यात काय काय करायचं आहे, त्यानुसार आधीच आमच्या कॅलेंडरवरती लिहिलेलं असतं की कुठली अपॉइंटमेंट आहे काय आहे, त्यानुसार आपल्याला असं पर्टिक्युलर राहावं लागतं. अशा प्रकारे आम्ही नियोजन करतो. प्रश्न तिसरा आहे, तिथे हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट घ्यावी लागते. एखाद्या वेळेस जर इमिडिएटली काही काम पडलं तर, जर की हार्ट अटॅक वगैरे, मग पेशंट घेतात की नाही विदाऊट अपॉइंटमेंट? ऑब्व्हियसली जर काही इमर्जन्सी आली तर इथे इमर्जन्सी वॉर्ड आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता. हेल्पलाईन नंबर आहे, तिथे तुम्ही कॉल केला त्याच्यावरती की लगेचच हेल्पला येतात. मग त्या जर फॉर एक्झाम्पल ॲक्सिडेंट झालेला असेल रोडवरती आणि कुणी बघितलं, कॉल लगेच करतात हेल्पलाईन नंबरला आणि लगेचच immediately police, emergency police, ambulance आणि फायर ब्रिगेडची तिन्ही गाड्या एकाच वेळी येतात आणि मग येऊन कुठल्या प्रकारची हेल्प हवी आहे ते पाहतात आणि त्यानुसार आपल्याला मदत करतात. घरात लहान मुलं असतील तर ते धडपडत राहतात बऱ्याचदा. मग अशा वेळेला जसं आपल्या श्रीमेचा हात मोडला होता तर आम्ही तिला रात्री 9पर्यंत होतो, ते इमर्जन्सीला घेऊन गेलो होतो. इमर्जन्सीमध्ये मग ते प्लास्टर करणं वगैरे असेल तर येस, इथे आपल्याला आपण इमर्जन्सीत जाऊ शकतो आणि आपल्याला छान प्रकारे आपली हेल्प मिळते त्यांची आणि आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. प्रश्न त्यांचा चौथा आहे, तिकडे एज्युकेशन कसं आहे? तर इकडलं एज्युकेशन मी या आधी पण सांगितलेलं आहे की छान म्हणजे भारतीय एज्युकेशनपेक्षा फार वेगळं आहे. इथे जास्त प्रॅक्टिकलला महत्त्व दिलं जातं. मुलांचा हसत खेळत सर्वांगीण विकास केला जातो. सामाजिक, बौद्धिक सगळ्या त्यांच्या डेव्हलपमेंटकडे लक्ष दिलं जातं. त्याप्रमाणे मुलांकडून त्यांना कुठले त्रास होत आहेत का हे पण बघितलं जातं मेंटली वगैरे. तर अशा प्रकारे अजून इथे थीम असतात एज्युकेशनच्या, म्हणजे प्रत्येक आठवड्याला त्यानुसार मुलांना थीमनुसार शिकवलं जातं आणि आपलं मूल या आठवड्यामध्ये काय शिकलं हे पण आपल्याला आपल्या मोबाईलचं स्कूलचं ॲप असतं, त्या ॲपवरती त्यांचे फोटो असतील, कुठली थीम शिकले ते सगळं काय आपल्याला टीचर फ्रायडेला फोटोज वगैरे पाठवतात आणि मंडेला त्यांच्या स्कूलच्या काय थीम असतील त्या पाठवलेल्या जातात. तर हसत खेळत प्रॅक्टिकलवरती जास्त भर दिला जातो. जसं की जर फॉर एक्झाम्पल मुलं आज प्लॅनेट शिकत असतील या आठवड्यामध्ये, तर मग त्यांसाठी मुलांना ग्रहतारे जर शिकवत असतील तर त्या पेरेंट्सला एक दिवस आधीच सांगितलं जातं, मोबाईलवरती ॲपद्वारे मेसेज येतो की त्या मुलांना पेपर द्या. मग पेपर घेऊन जातात मुलं, मग ग्रहतारे कुठले कुठले आहेत, मग ते पेपरचे बनवणं झालं, मग त्यांना ते रंग दिले जातात की कुठला ग्रह कुठल्या रंगाचा आहे, त्याप्रमाणे असं हसत खेळत प्रॅक्टिकलद्वारे मुलांना ते विषय शिकवले जातात. अशा प्रकारे इथले एज्युकेशन आहे. प्रश्न पाचवा आहे, तिकडे MBBS, MD, Indian डॉक्टरसाठी काही स्कोप आहे का? खास करून जर तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टर वगैरे असाल तर तुमची स्वतःची प्रॅक्टिस तुम्ही स्वतः इथे करू शकता. इथे पण छान प्रकारे तुम्ही तुमचं जे एज्युकेशन वगैरे आहे, सर्टिफाईड असाल तुम्ही तर तुम्ही रजिस्टर करायचं तुमचं आणि त्यानुसार सर्टिफाईड असाल तर ते दाखवायचं गव्हर्मेंटला आणि त्यानुसार तुम्ही इथे पण तुमची प्रॅक्टिस करू शकता. प्रश्न सहावा आहे, तुम्ही इंडियामध्ये कधी येणार आहात? तर याचा आधी उत्तर दिलेलं आहे की कधी येणार आहोत हे माहीत नाही, पण डेफिनेटली आम्ही इंडियामध्ये येऊ तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी आम्ही आपल्या यूट्यूबवरती सांगू की आम्ही इंडियामध्ये येत आहोत. प्रश्न सातवा आहे, तुझे एज्युकेशन काय झालेलं आहे? तर मी MA केलेलं आहे हिंदी या सब्जेक्टमध्ये आणि मी कर्जतला होते शिकायला, दादा पाटील कॉलेज रयत शिक्षणमध्ये मी माझं एज्युकेशन कंप्लीट केलेलं आहे. प्रश्न आठवा आहे, तुमचं सासरची फॅमिलीमध्ये तुला सख्खे sister in law and brother in law किती आहेत? तर नाही, मी आधी पण एकदा सांगितलेलं आहे की माझे मिस्टर एकटेच आहेत, त्यामुळं मला सख्खे दीर ननंद नाही आहेत. जे मावस आहेत ते तर मी तुम्हाला माझ्या ब्लॉगद्वारे दाखवलेले आहेतच. आणि अजून एक प्रश्न आलेला की तुझे सासरे दिसत नाहीत म्हणून ब्लॉगमध्ये, तर माझे सासरे माझे मिस्टर लहान असतानाच गेलेले आहेत, म्हणजे खूप वर्ष झाले त्यांना जाऊन, त्याच्यामुळे ते वारलेले आहेत, त्यामुळे ते दिसत नाही. आणि त्यांचा अजून एक प्रश्न आहे की तुमची फॅमिलीमध्ये किती जण आहात? तर आम्ही 5 जणच आहोत. आमचं हम पांच अशीच फॅमिली आहे, पंचकोनी असं आमचं कुटुंब आहे, तर 5 जणांची फॅमिली. आणि अजून एक प्रश्न आला होता ट्रॅव्हल ब्लॉग यांचा की आईंना दाखवत नाहीस तू ब्लॉगमध्ये, तर मला ह्याच्या आधी पण विचारलं होतं गणेश फेस्टिवलच्या वेळेला आणि दादाच्या बाळाचं बारसं होतं तेव्हा पण आईंना का घेऊन गेले नाही. तर जाण्यामागचं कारण, न घेऊन जाण्यामागचं कारण की मी म्हणत नाही येऊ नका, तर आईच नको बोलतात, कारण की आईंना खूप सारे हेल्थ इश्यू आहेत. बाहेर गेल्यानंतर ना त्यांची खूप सारी दगदग वगैरे झाली ना, त्यांना सहन होत नाही त्यांच्या तब्येतीला, त्यांना जास्त वेळ त्या उभा राहू शकत नाही, जास्त चालू शकत नाही, ते चालले तरी फार हळूहळू चालतात. मग त्यांना असं वाटतं की <clears throat> माझ्यामुळे तुमची गैरसोय व्हायला नको. बाहेर गेल्यानंतर ना त्यांना प्रॉपर त्यांच्या टायमिंगला जेवण पाहिजे असतं, प्लस त्या जास्त वेळ उभा राहू शकत नाही. मग घरी आल्यानंतर ना ते आल्या तरी घरी आल्यानंतर ना त्यांना त्रास होतो, मग तो त्रास नको वाटतो त्यांना, त्याच्यामुळे त्या बाहेर जाणं शक्यतो टाळतात. तर बऱ्याचदा म्हणजे आम्ही जेव्हा फिरायला वगैरे जातो तेव्हा पण आम्ही जेव्हा 4-5 दिवसांसाठी जायचो ते आधी पण, तेव्हा आम्ही मेडी पॉईंट एक ठिकाण आहे तिथे आपल्याला सगळे आपले गोष्टी भाड्याने मिळतात, जसं की व्हीलचेअर झालं किंवा डिलिव्हरीसाठी आपल्याला जे जे गोष्टी लागतात, बसायचा स्टूल झालं किंवा म्हणजे काही रिलेटेड त्या रिलेटेड ज्या ज्या वस्तू आपल्याला हव्या असतात, जसं ब्रेस्ट पंप झालं ते मेडिपॉईंटमध्ये मिळतात आपल्याला. त्याचप्रमाणे आपल्याला व्हीलचेअर पण भाड्याने मिळते, तर आपण ती भाड्याने घेऊन यायची आणि मग ती किती दिवस वापरतो त्यानुसार आपल्याला त्याचं भाडं भरावं लागतं. तर आम्ही बऱ्याचदा बाहेर जेव्हा 4-5 दिवसासाठी किंवा ट्रिपला जातो तेव्हा आम्ही व्हीलचेअर रेंटवरती घेऊन येतो, मस्त त्याच्यावरती आईला बसवून फिरवतो. ते आधीचे आमचे बेल्जियमचे इकडले तुम्ही व्लॉग नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आम्ही मस्त व्हीलचेअरवरती आईंना बसून घेऊन जातो, जेणेकरून त्यांनाही त्रास होत नाही त्यांच्या तब्येतीला. आणि मग नाही तर काय होतं, बाहेर गेल्यानंतर थंड वारं असतं, मग त्यांच्या शरीराला ते सहन होत नाही किंवा मग त्यांना चालता येत नाही, मग होणारी दगदग, मग ते त्या एन्जॉयच करू शकत नाही. त्याच्यामुळं त्यांना मग ते नको वाटतं की अरे माझे पण हाल होत आहेत आणि मग नंतर माझ्यामुळे इतरांचे पण हाल होत आहेत. त्यामुळे मग त्या शक्यतो टाळतात आणि त्या फार शांत स्वभावाच्या आहेत. म्हणजे तुम्ही आमच्या घरी आलात तरी बघाल कधी की ते असं जास्त तुम्हाला बडबड करताना दिसणार नाही. त्यांचं त्यांचं रुटीन असतं, खाणं पिणं व्यवस्थित. आणि त्याच्यामुळे मग बऱ्याचदा मला म्हणतात की तुम्ही लोक की तू व्लॉगमध्ये त्यांना घेत नाही, दाखवत जा. तर त्यांचं एक ठरलेलं रुटीन आहे, त्यानुसार त्या फॉलो करतात. आणि प्रत्येकाची एक आपली प्रायव्हसी असते, त्यानुसार आपण ब्लॉगरनी पण ते लक्षात घेणं फार गरजेचं आहे की उठलं सुटलं त्या आपल्या घरातल्या लोकांसमोर कॅमेरा घेऊन फिरणं ते चांगलं नाही आपल्या व्ह्यूजसाठी. प्रत्येकाच्या स्वभावानुसार आपण पण वागता आलं पाहिजे, आपल्याला ते भान ठेवता आलं पाहिजे. ते जेव्हा त्यांच्या नातींसोबत छान छान टाईम स्पेंड करत असतात किंवा काही करत असतील तर त्यावेळेस मी डेफिनेटली रेकॉर्ड करत असते, व्हिडिओ शूट करत असते. हा होता प्रश्न. आणि त्यांचा प्रश्न की तुम्ही सासरचे सगळे मिळून किती आहात, तर येस, आम्ही सगळे मिळून 5 जण आहोत. बाकी खूप सारं मोठं कुटुंब आहे. माझे आई-बाबा, बहीण भावंड, माझे मावस दीर, सगळे एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे सगळे व्यक्ती आहेत. परंतु आपलं म्हणलं तर मग आम्ही 5 जणच आहोत.
भावना लोढा यांच्याबद्दल अजून एक सांगायला आवडेल की त्या खूप छान केक बनवतात. तर फक्त केकच बनवत नाही, छान ऑर्डर पण घेतात. त्याचबरोबर त्या ऑनलाईन क्लासेस घेतात केकच्या. तर त्यांचे स्टुडंट हे जे भारतातले तर आहेतच, भारतातल्या स्टुडंटबरोबरच त्यांचे परदेशातले पण खूप सारे स्टुडंट आहेत, अमेरिका, युरोप इकडले तिकडले. तर ऑनलाईन क्लासेस असल्यामुळे फार इझिली आपण केक शिकायला सुरुवात करू शकतो. जर तुम्हाला पण आवडत असेल तर मी इंस्टाग्राम त्यांचं जे हँडल आहे ते इथे खाली मेन्शन करते, तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि छान छान केक बनवायला शिका.
तर खूप छान वाटलं जेव्हा इतके छान छान कमेंट्स येतात, इतके आपले सारे सबस्क्रायबर्स मला भरभरून छान छान कमेंट्स करतात. तर प्रत्येक वेळेला आता तर माझी त्यांचे सगळे सबस्क्रायबर्स ज्या न चुकता प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट्स लिहितात ना, त्यांची सगळ्यांची नावं पाठ झाली आहेत. जसे तुम्ही माझ्या व्हिडिओचे व्लॉगची वाट पाहत असतात ना, तसं प्रत्येक वेळेला मी तुमच्या कमेंटची वाट पाहत असते. आणि एखाद्या काकूची कमेंट नाही आली ना, ज्या काकूंच्या नेहमी कमेंट येतात, तर असं वाटतं की अरे या कुठे गेल्यात का, की 8-10 दिवस झाला त्यांची एकही कमेंट आली नाही कुठल्या व्लॉग खाली. तर 2-3 पाटील काकू आहेत, परत विजया डमदेरे काकू आहेत, असे खूप आहेत की ज्यांची नावं सांगायला गेलं तर म्हणजे की अजून एक व्लॉग होईन आपला. आणि ते नेहमी मला छान छान कमेंट्स लिहित असतात आणि मला प्रोत्साहन देत असतात. तर अशी ही आपली गोड फॅमिली आहे, अशी छान छान ही फॅमिली खूप मोठी होऊ देत असं मला वाटतं. तर हा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केला, ते तुम्हाला समाधानकारक असतील असं मी मानते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात लवकरच नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.